जिल्ह्यात वाढत्या वाहन चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेने धडक मोहीम हाती घेतली आहे. यात एका सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली. जिल्ह्यात वाढत्या वाहन चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेने धडक मोहीम हाती घेतली. यात एका सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली. तसेच त्याच्याकडून 9 दुचाकी वाहन असा एकूण 5,20,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई 28 डिसेंबर रोजी पोस्टल ग्राउंड परिसरात करण्यात आली. प्रवीण गणेश राऊत, राहणार दाते कॉलेजजवळ यवतमाळ असे अटक करण्यात आलेल्या दुचाकी चोरट्याचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक 28 डिसेंबर 2025 रोजी यवतमाळ उपविभागात घरफोडी, जबरी चोरी आणि वाहन चोरीच्या गुन्ह्यात पायबंद घालण्यासाठी पेट्रोलिंग करीत होते. दरम्यान प्रवीण राऊत हा यवतमाळ शहर व परिसरातून दुचाकी चोरून त्याची विक्री करण्यासाठी फिरत असून सध्या तो पोस्टल ग्राउंड येथे आहे अशी गोपनीय माहिती पथकाला मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी सापळा रचून प्रवीणला ताब्यात घेतले. त्यानंतर त्याच्याकडे वाहनाबद्दल चौकशी केली असता त्याने ती दुचाकी बाबुळगाव येथील कॅनॉलच्या पुलाजवळून चोरल्याची कबुली दिली. शिवाय त्याने यवतमाळ जिल्हा व जिल्ह्याबाहेरून अनेक दुचाकी चोरून आपल्या घराजवळ लपवून ठेवल्याचे सांगितले. त्यावरून पोलिसांनी आरोपीच्या घरातून आणि त्याने सांगितलेल्या ठिकाणाहून विविध कंपन्यांच्या एकूण 9 दुचाकी वाहन असा एकूण 5,20,000चा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच आरोपीला पुढील कायदेशीर कारवाईसाठी मुद्देमालासह बाभुळगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष गावंडे, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, योगेश गटलेवार, प्रशांत हेडाऊ, अजय डोळे, रुपेश पाली, योगेश डगवार, ऋतुराज मेंढवे, निलेश राठोड, सचिन घुगे, आकाश सहारे, सुनील पैठणे, देवा होले आणि आकाश सूर्यवंशी यांनी ही कारवाई पार पडली.